नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तासगाव तालुक्यातील वंचित बहुजन आघाडी पदाधिकाऱ्यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षामध्ये प्रवेश. शिवाजी गुळवे यांची तासगाव शहराध्यक्ष पदी निवड. दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तासगाव तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या सक्रिय पदाधिकारी शिवाजी गुळवे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षात केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तासगाव तालुका अध्यक्ष प्रवीण धेंडे यांच्या उपस्थितीत तासगाव सर्किट हाऊस येथील झालेल्या बैठकीत प्रवेश केला व तदनंतर त्यांच्यावर तासगाव शहराची शहर अध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली व तशी निवड झालेली पत्रही देण्यात आले. प्रवेशानंतर वाहतूक आघाडीचे जिल्हाध्यक्ष मुन्नाभाई कोकणे, युवक आघाडी जिल्हा उपाध्यक्ष निलेश गवाळे यांनी सर्व वंचित आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. यावेळी राजू कांबळे, शशिकांत कांबळे, प्रवीण डुबल, आतिश देवकुळे, शिरीष तासगावकर या सर्व पदाधिकाऱ्यांचा प्रवेश देण्यात आला. यावेळी पलूस कडेगावचे विधानसभा अध्यक्ष विशाल तिरमारे यांनीही सर्व पदाधिकाऱ्यांना कायम पाठीशी राहण्याची ग्वाही दिली. नूतन शहर अध्यक्ष यांनी आभार व्यक्त करताना रिपब्लिकन पक्षाची ताकद मोठी करून आठवले साहेबांचे हात बळकट करून जनसामान्याचे प्रश्न सोडवण्यात येतील असे आश्वासित केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.